तूल मांडण्याचं कारण काय?
कालपर्यंत आम्ही आटोकाट प्रयत्न केले की महायुती म्हणून एकत्र लढण्याचा. पालकमंत्री महोदयांनी पण प्रयत्न केले, आमच्याकडनं पण प्रयत्न केले, पण हा काय तिढा सुटला नाही. आणि मग आम्ही निर्णय घेतला की आमच्याकडच्या उमेदवारांना न्याय देण्यासाठी आणि रत्नागिरीतील राष्ट्रवादी ची ताकद थोडीशी कमी आहे, कमी असं जे सगळे म्हणत होते, तर आम्ही आज ताकदीने जवळजवळ 14 उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार असं आम्ही महायुतीतनं बाहेर पडून रत्नागिरीकरिता आम्ही आज राष्ट्रवादी वेगळी लढत आहोत. लांजा राजापूरमध्ये आमच्याकडे एक एक उमेदवार आहे, तिथे आम्ही महायुती म्हणून सामोरे गेलेलो आहोत. आणि बशीरभाई कालच आम्ही प्रवेश करून घेतला आणि बशीरभाई आमच्याकडे काल आलेले आहेत.
बशीरभाईंचा प्रवेश केव्हा झाला आणि कुठे झाला, कोणाच्या उपस्थितीत झाला?
काल बशीरभाईंचा प्रवेश आपले सन्माननीय बाप्पा सावंत जे प्रदेशचे सरचिटणीस आहेत त्यांच्या उपस्थितीत बशीरभाईंच्या घरीच झाला. रात्री 12 वाजता प्रवेश केला आणि आज आम्ही सगळ्यांनी मिळून आपल्या आशीर्वादाने राष्ट्रवादी म्हणून इलेक्शनला आम्ही सामोरे जात आहोत.
नगराध्यक्षपदाचा उमेदवार तुमच्याकडे कोण असणार आहे?
नगराध्यक्ष पदाचा आमचा उमेदवार आहे वहीदा बशीरभाई मुर्तुजा.
ओके ओके, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
या पुढे या.